नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे अनेक विकास कामांचे भूमिपूजन सोहळा कल्याण डोंबिवलीत होत असून चारही विधानसभा मिळून राष्ट्रवादीला 20 कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध झाला आहे. राष्ट्रवादीमार्फत अनेक विकास कामे कल्याण डोंबिवलीत होणार असून डोंबिवलीत 5 ते 5.5 कोटीची कामे राष्ट्रवादीच्या पाठपुराव्यामुळे होणार असून 143 विधानसभा डोंबिवली पश्चिम शहर अध्यक्ष सुरेश जोशी यांनी डोंबिवलीसाठी निधीची मागणी केली होती. त्याची पूर्तता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष आप्पा शिंदे यांनी केली असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 143 विधानसभा क्षेत्र डोंबिवलीत आज भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. सदरील कार्यक्रम ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष गोवर्धन भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर आयोजित करण्यात आला होता. प्रभाग क्रमांक 56-57 गावदेवी सोसायटी 143 विधानसभा क्षेत्र ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष गोवर्धन भोईर जिल्हा उपाध्यक्ष यांच्या कार्यासमोरील मनुभाई निवास पर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून कल्याण लोकसभेतील कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून व राष्ट्रवादी 143 विधानसभा डोंबिवली पश्चिम शहर अध्यक्ष सुरेश जोशी यांच्या मागणीनुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील विकास कामाअंतर्गत मूलभूत सुविधांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा 143 विधानसभा क्षेत्रामध्ये संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष आप्पा शिंदे, 143 विधानसभा अध्यक्ष सुरेश जोशी, कल्याण ग्रामीण अध्यक्ष ब्रह्मा माई, युवक जिल्हा अध्यक्ष तुषार म्हात्रे, जिल्हा सरचिटणीस तात्या यावलकर, जिल्हा सरचिटणीस संतोष पाटील, प्रदेश उपाध्यक्ष ओबीसीचे गोवर्धन भोईर, 143 विधानसभा डॉक्टर सेल अध्यक्ष विनय पाटील, युवक 143 विधानसभा अध्यक्ष शशिकांत म्हात्रे, मीडिया जिल्हा अध्यक्ष प्रसन्न अचलकर, 143 विधानसभा सरचिटणीस मिलिंद भालेराव, उपाध्यक्ष तुषार मानकामे, मंगेश जाधव, राजेश खयाटे, सुनील फलदेसाई कार्याध्यक्ष, उद्योजक सदस्य भगवान म्हात्रे, सुभाष म्हात्रे, कालुराम म्हात्रे, अनंता म्हात्रे, शरद भोईर, सुभाष भोईर, मधुकर म्हात्रे, राजेश बाबर, हर्ष भोईर, नरेश पाटील, गौतम म्हात्रे, मेघा भोईर, संदीप पवार, मयुरी पवार, प्रदीप भोईर, अक्षय भोईर, नामदेव भोईर, यज्ञेश भोईर, लक्ष्मण भोईर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महायुतीचा, महायुतीचा. बाबासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जोशी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महायुती.
सोसायटी इथे भूमिपूजनासाठी आमचे जमलेल्या इथे जिल्ह्याचे अध्यक्ष श्री आप्पासाहेब शिंदे व इतर विधानसभेचे अध्यक्ष सुरेश जोशी साहेब, ग्रामीण विधानसभेचे अध्यक्ष ब्रह्मा माली, युवकचे अध्यक्ष तुषार म्हात्रे, डॉक्टर सेलचे विनय पाटील व डॉक्टर सेलचे विधानसभा अध्यक्ष संचिता चिलप हे आणि इतर सर्व मान्यवर कार्यकर्ते, सुरैया पटेलजी, हां, आणि इथे जमलेल्या सर्व बिल्डिंगचे मालक, रहिवासी बंधू आणि भगिनी, गावदेवी इथे आपल्या इथे वार्ड क्रमांक 56-57 बऱ्याच वर्षापासून आपल्या या विभागातील लोकांची या रोडसाठी मागणी होती. ती मागणी आज आपल्याकडे श्रीकांत शिंदे साहेब, राजेश मोरे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आप्पासाहेब व आपल्या विधानसभा अध्यक्ष यांनी हे आपल्या वार्डातील रस्त्याच्यासाठी जोर लावून इथे आपल्यासाठी ते कॉन्क्रीटचं काम इथे आणलेलं या भूमिपूजन त्यानिमित्त आपण इथे करत आहोत. तरी आपण या आपल्या विभागातील लोकांतर्फे आपल्या आप्पासाहेबांचे व इतर मान्यवरांचे धन्यवाद. आम्ही लोकांतर्फे आपल्याला शुभेच्छा देतो का हा रोड लवकरात लवकर होऊ दे कॉन्क्रीटकरण आणि याच्याही जास्त मोठा आपण इथे उद्घाटन ना सर्व नेते मंडळींना बोलूया.
गेले 10-12 वर्षापासून किंवा साधारण 85 नंतर कल्याण कॉर्पोरेशनचं निवडणुका झाल्या नाहीत आणि मध्ये लोकसभेच्या, विधानसभेच्या इलेक्शन झाल्या. अजूनही नगरपालिके, महानगरपालिकेच्या इलेक्शन साधारण नोव्हेंबरमध्ये होतील अशी अपेक्षा. आणि यावेळेला गेल्या ह्या 5-10 वर्षामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कुठल्याही प्रकारचं मूलभूत सेवा फंडाच्या अभावी म्हणा किंवा कुठल्याही पक्षाचा राज्य त्याच्यावर नव्हतं म्हणा, कामं झाली नाही. मग आम्ही माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आमचे आपले सगळ्यांचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मागे आम्ही लागलो, त्यांना परस्यू केला आणि जवळजवळ 1-1.5 वर्षापासून आम्ही सांगितलं की आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये मूलभूत कामं नाही, काही ठिकाणी रस्ते नाही, काही ठिकाणी गटारीची कामं नाही, काही ठिकाणी अस्वच्छता आहे, काही ठिकाणी टॉयलेट बाथरूम नाही, अशी ती काही मूलभूत सोयी नव्हत्या. आणि त्यामुळे आपल्याला जवळजवळ 20 कोटीपेक्षा जास्त निधी आम्हाला या चारही विधानसभेसाठी मिळाला आहे. डोंबिवलीमध्ये आम्ही साधारण 5 ते 5.5 कोटीची कामं करतो आहे. आज इथे जवळजवळ 57 लाख रुपयाचं काम इथे चालू होईल. आणि बाकी डोंबिवलीत माननीय सुरेश जोशी जे आमचे अध्यक्ष आहेत, या कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पक्षाचे आमचे विभागीय अध्यक्ष आहेत, तर त्यांच्यातर्फे त्यांच्या कंटिन्युअसली किंवा त्यांची टीम त्या सगळ्या कंटिन्युअसली माझ्या मागे होती की आपल्याकडे काम मूलभूत सेवी नाही आहे. त्या सगळ्यांच्या ज्यांनी काय हे केलं, जी काय मागणी केली, त्यामुळे आपण माननीय श्रीकांत शिंदेंना हे केलं आणि 20 कोटीचा निधी मिळाला. अजूनही 20 कोटीचा निधी आपण अजितदादा पवार यांच्याकडे राष्ट्रवादीकडेही मागितलेला आहे आणि त्याची सुरुवात आम्ही काल कल्याण ग्रामीणमध्ये केली. आम्ही कल्याण पूर्वेमध्ये कामं उद्या आमची उद्घाटन होईल आणि कल्याण पश्चिममध्ये सुद्धा आपल्या कामाची सुरुवात झाली. आणि या निमित्ताने कल्याण डोंबिवलीमध्ये जे काही डोंबिवली राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते असतील, आमचे पदाधिकारी असतील, यांनी केलेल्या मागणीची पूर्तता आम्ही करतो आहे. खरं मी भाषण करत नाही, कारण माझं काय की काम पूर्ण झाल्याशिवाय त्याचं उद्घाटन किंवा त्याबद्दल बोलू नये, म्हणून मी जनरली भाषण काम पूर्ण केल्यावरती बोलतो. आणि निश्चितपणे आम्ही बघू की माननीय श्रीकांत शिंदे किंवा राजेश मोरे जे आपले आमदार आहेत कल्याण ग्रामीणचे, त्यांना बोलून त्याचं उद्घाटन पुढे होईल. आणि सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की ही जी काही मूलभूत सेवा सुविधा तुम्हाला मिळणार आहे त्याच्यामध्ये आमचे जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना मदत करा. कुठल्याही प्रकारचा त्रास, ऑब्स्ट्रॅक्शन, त्यांना कामं बंद करण्या होणार नाही याची काळजी सर्व नागरिकांनी घ्यावी. त्यामुळे तुम्हाला चांगल्या सुखसोयी निर्माण होतील. यामध्ये म्हणून आज जो कार्यक्रम केला आहे त्यामध्ये राष्ट्रवादी पक्षातर्फे कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पक्षातर्फे हा कार्यक्रम आहे आणि आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशीच विनंती करतो आणि थांबतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडीसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.